नमस्कार, मी deepali तुमचं माझ्या kitchen मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण पालकाचे पापड केलेले आहेत आणि पालकाचे पापड हे खायला खूपच मस्त लागतात. पालक मसाला पापड आहे, म्हणजे ह्यात मी मसाले वापरले आहेत थोडेफार आणि ते पालक मसाला पापड आपला हे खूपच टेस्टी लागतं आणि खूप मस्त झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे दिसायला किती हे दिसतात अशा पद्धतीने छोटे आकाराने आणि हिरवे पण दिसतात थोडेसे, पण तळल्यानंतर हे थोडेसे व्हाईट दिसतात. माझा हा थोडासा व्हिडिओ मोठा असणार आहे, नेहमीच्या व्हिडिओपेक्षा थोडासा मोठा असेल. आणि ह्याच्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने मी पालकाचे पापड केलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पापडाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग चालू करूया. पण तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल की माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. चला तर मग चालू करूया.
आज आपण पालक मसाला पापड करणार आहोत आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं पाहूया. इथं मी एक जुडी पालक बारीक कापून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त पालक जरी घातला तरी चालेल. आपल्या आवडीप्रमाणे मी कोथिंबीर घेतलेला आहे, एक वाटीभर असेल हे कोथिंबीर. त्याच्यानंतर हिरवी मिरची आहे इथं. त्याच्यानंतर इथं अद्रक आणि लसूण आहे. मी 20 ते 25 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि एवढं मी अद्रक घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी जिरं घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे इथे मी जिरं घेतलेलं आहे. इथं मी घेतलेला आहे ओवा, अर्धा एक चमचाभर ओवा घेतलेला आहे मी इथं. आणि इथं मी घेतलेलं आहे पापड खार, हे बाजारात अवेलेबल असतं आणि हे कंपल्सरी घालायचं. इथं मी काकणखार म्हणून भेटतं, इथं हा काकणखार मी इथे घेतलेला आहे. हे जर तुमच्या जर अवेलेबल नसेल तर तुम्ही नुसतं पापडखार जरी घातला तरी चालेल. ह्याला काकणखार असं म्हणतात. हे घातल्यामुळे काय होतं की आपले पापड जे असतात ना ते पांढरे दिसतात आणि नुसतं पापडखार जर आपण यूज केलो तर आपले पापड थोडेसे पिवळट दिसतात, म्हणून आपण थोडंसं काकणखार घेतलेलं आहे. आणि मी आज 1 किलोचं तांदळाचं पीठ आहे, तर माझ्याकडे 1 किलो तांदूळ घेतलं होतं. त्याच्यामध्ये मी 250 ग्राम शाबू मिक्स करून हे दळून आणलं होतं चक्कीतनं आणि हे पीठ आहे इथं. इथं एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे, पातेलं घेतलं जाडबोराचं, आणि इथं मी एक तांब्या घेतलेला आहे. आणि ह्या 1 किलो पिठासाठी आपल्याला 4 ते 3 तांब्या पाणी लागतं. 1 तांब्या मी पाणी घालून घेतले.
हा दुसरा तांब्या पाणी घालून घेतले. हा तिसरा तांब्या पाणी घालून घेते मी आणि हा चौथा तांब्या मी पाणी घालून घेते. कधी कधी काय होतं की हे तांब्या आपला जो आपल्या घरात तांब्या अवेलेबल असतो तो कधी लहान असतो तर कधी मोठा असतो. त्याच्यामुळे आपण नाही का 1 किलोचं मेजरमेंट आज मी तुम्हाला सांगणार आहे. मग त्यासाठी मी इथं एक 4 तांब्या पाणी घातलेलं आहे आणि 4 तांब्या पाणी घातल्यानंतर आपल्याला कमीत कमी 3 ते 3.5 तांब्या पाणी लागणार आहे आपल्याला. म्हणजे मेजरमेंट एकदम पक्कं करण्यासाठी मी तुम्हाला तांब्याचं उदाहरण दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हे पाणी उकळलं की मग आपण त्यातला 1 तांब्या पाणी साईडला काढून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं ते पीठ जरासं पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून आपण तापवताना 4 तांब्या पाणी तापवायचं आणि जेव्हा आपण पीठ ॲड करणार आहोत तेव्हा आपण त्याचे तांब्या पाणी आपण साईडला काढून घेणार आहोत. जर लागलं तर आपण ते पाणी त्याच्यामध्ये घालणार आहोत. म्हणून पापड करण्यासाठी आपल्याला 3 तांब्या पाणी लागतात, पण कधी कधी तांब्या थोडासा लहान मोठा असू शकतो, म्हणून आपण 4 तांब्या हे मेजरमेंट बरोबर आहे. कुणाचा तांब्या खूप लहान असू शकतो किंवा कुणाचा तांब्या खूप मोठा असू शकतो, म्हणून 3 ते 4 तांबे आपल्याला पाणी ठेवायला लागतं. आता हे पाण्याला उकळी येईस तर आपण मसाला मिक्सरमधनं वाटून घेऊया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम ही मिरची घालून घेते, त्याच्यानंतर ही कोथिंबीर घालून घेऊया, त्याच्यानंतर हे अद्रक आणि लसूण घालून घेऊया आणि ह्याला आपण वाटून घेऊया. एवढंच वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला पालक वाटण्याची काही गरज नाही. मला पालक मिक्सरमध्ये लावून केलेलं पापड थोडंसं डार्कच ग्रीन वाटतं, म्हणून अशा पद्धतीने मी चिरूनच घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपण बारीक करून घेऊया. इथे मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि वाटून घेतल्यावर हे अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आपलं पाणी उकळलं की आपण लगेच ॲड करणार आहोत. आता हे आपलं पाणी तापले का पाहून घेऊया. आपलं पाणी तापलेलं आहे चांगल्या पद्धतीने, त्याच्यामध्ये बबल्स येत आहेत आणि ते वर पण येत आहेत, म्हणजे पाणी आपलं गरम झालेलं आहे आणि उकळत येत आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये हे जे जिरं आहे ते घालून घेऊया सर्वप्रथम आणि हे जे आपलं ओवा आहे ते पण घालून घेऊया. आता ह्याच्यावर 2 मिनटं झाकून ठेवूया. आता आपण ह्यातलं थोडंसं पाणी कमी करणार आहोत.
आता हे आपलं उघडून बघूया. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता हे पाण्याचा कलर तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे काकणखार घेतलेलं आहे, हे जे काकणखार आहे ते घालून घेऊया सर्वप्रथम. जर तुमच्याकडे मिळालं नाही तर ते घाललाच पाहिजे असं काही नाही, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि हे जे पापडखार आहे, आता हे पापडखार 1 किलोच्या पिठासाठी कसं घालायचं ते मी तुम्हाला सांगते. आपला जो हात असतो ह्या हाताच्या पूर्ण असं यायला पाहिजे, मुठीमध्ये बसायला पाहिजे. याचा अंदाज कळतो की हे पापडखार आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे एक मूठ आपल्याला पापडखार घ्यायचं आहे. आता पापडखार घातल्यावर हे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पाणी उकळलेलं आहे. आता आपण हा पालक घालून घेऊया. पालक घातलेला आहे आपण. आता आपण हा जो वाटलेला मसाला आहे तो घालणार आहोत. आणि हे घातल्यानंतर आला एक 5 मिनिटं आपण ह्याला चांगलं शिजून घेणार आहोत. ह्यात थोडंसं आपण हे गरम केलेलंच पाणी घालून घेऊया. मिक्स करून सगळं साईडला लागलेलं मिक्सरच्या भांड्यातनं घालून घेऊया. आता आपण हे झाकून घेऊया 5 मिनिटासाठी. चेक करूया, हे अजून उकळलेले नाही. हे उकळले की आपलं हे पालक शिजण्यासाठी आपण 5 मिनिटं असंच ठेवणार. उकळी तर येत आहे. आता आपण चेक करूया. हां, आपलं चांगलं उकळलेलं आहे. तर आपला गॅस आहे तो बारीक करायचा. आता आपण हे काय करणार आहोत, साईडला ठेवून घेऊया. जेव्हा आपण पीठ ॲड करणार असतो त्याच्यामध्ये ते साईडला ठेवायचं. आता आपण हे साईडला ठेवलं आहे, गॅसवरती नाही ठेवलेलं. एक अशा प्रकारे उलातनं घ्यायचं. ह्यात एक थोडंसं आपण तेल घालायचं विसरलेलं आहे. थोडंसं आपण तेल घालणार आहोत. तेल कशामुळे घातलं जातं की चिटकू नये म्हणून घातलं जातं. आता हे पाणी गरम आहे आणि गॅसवरून आपण साईडला काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना, हे एका प्लेटनं अशा पद्धतीने सगळीकडे घालून घ्यायचं. आपण एकटे असल्यामुळे आपल्याला हे करणं सोपं जाणार नाही, म्हणून काय करायचं, आपण पीठ गॅसवर नाही ठेवायचं. गॅसवर जर तुम्ही ठेवला तर तुमच्या जे गाठी आहेत ना ते जास्त प्रमाणात होतात आणि असं केल्यामुळे गाठी होत नाहीत.
मी सगळंच एकदम घालून घेतले. जर तुम्ही पहिल्यांदा पापड करत असाल तर असं करू नये आणि कट अँड फोल्ड सिस्टीम करत राहायचं. आणि तांदळाचं पीठ हे फुगतं शिजल्यानंतर आणि पातळ झालं म्हणून घाबरून जायची काहीच गरज नाही. आणि असं केल्यामुळे आपले हे गाठी होत नाहीत, लक्षात ठेवायचं. जवळजवळ 1 किलो पिठाच्या पापडामध्ये 350 ते 300 आपल्या करण्यावर अवलंबून असतं, तेवढे पापड होतात. फर्स्ट ऑफ ऑल मी सॉरी म्हणते, मी मीठ घालायचं विसरलेलं, त्याच्यामुळे मी मीठ घालते आणि मीठ जरा जपूनच घालायचं. मी सुरुवातीलाच मीठ सांगायचं विसरलं आणि घालायचं पण विसरलं. आता आपण जे तांब्यामध्ये पाणी ठेवलं ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपल्याला करेक्ट 4 तांबे, म्हणजे माझं मेजरमेंट असं आहे की माझा तांब्या हा करेक्ट 4 तांब्या पाणी घेतं. एखाद्या वेळेस तांब्या लहान मोठा असतो, मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं. आता हे आपलं पीठ सगळं मिक्स झालं आहे आणि तुम्हाला दाखवते मी, गुठळ्या बिलकुल झालेल्या नाही आहेत, होतच नाहीत गुठळ्या. आता काय करणार आहोत आपण, ते गॅसवर ठेवून घेऊया. हे गॅसवर ठेवून घेऊया. आता आपण थोडंसं थंड पाणी घालणार आहोत साईडला. हे पिठाचं, हे चमच्याचं सगळं पीठ काढून घ्यायचं. त्याला आपण वाफवणार आहोत आणि वाफवताना गॅस आपला बारीक करायचा. हे पिठाच्या गुठळ्या बिलकुलही झाले नाही आहेत, 1 किलोचं पीठ असून सुद्धा. सगळं आपण हाताने असं दाबून घेऊया आणि थोडंसं पाणी करूया वाफवण्यासाठी. ह्याला एक 20 मिनटं आपण वाफवणार आहोत पिठाला. तर माझ्याकडे अशा पद्धतीने पापड करायचं एक मशीन आहे, लोखंडाचं, बाजारात अवेलेबल असतं हे. ह्याच्याने करायला खूप सोपं जातं. आता आपण हे डायरेक्ट करू शकत नाही ह्याच्यावर. ह्याच्यावर एक छोटासा पेपरचा तुकडा घालायचा दोन्ही बाजूला अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने एक कॅरीबॅग घ्यायचं आणि ह्याला आपण बांधून घेणार आहोत. कॅरीबॅगला खालनं बांधून घ्यायचं किंवा स्टॅपलरनं पिन जरी मारलं तरी चालेल. शक्य तितकं आपण स्टॅपलरनं पिना लावून घ्यायचं. सेम प्रोसेस आपण वरच्या बाजूला पण करणार आहोत.
एक पेपर ठेवायचा त्याच्यावर अशा पद्धतीने आपण, तुम्हाला जर जमलं तर गाठ बांधून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे सारखं सारखं आपल्याला काढायला नाही लागत जेव्हा आपण जास्त क्वांटिटीमध्ये पापड करतो तेव्हा.
मध्ये पापड करतो तेव्हा हे घट्ट एकदम छान असं बांधून घ्यायचं स्टॅपलरनं. हे अशा पद्धतीने आता एक हे अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. आता आपलं पीठ बघूया कसं झालं. आपलं पीठ हे वाफलेलं आहे. आता वाफलेलं कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण चमचा आत घालतो अशा पद्धतीने ते एकदम क्लीन निघालं, हे का अशा पद्धतीने क्लीन निघालं की समजायचं की हे तयार झाले. 15 मिनिटं झालेत, अजून आपण ह्याला 5 मिनिटं ठेवणार आहोत. म्हणजे खालचं वर असं फिरवायचं आहे 2 वेळा त्या 15-20 मिनिटात. काय होतं कधी कधी खालचं कच्चं राहू शकतं, सॉरी खालचं पक्कं शिजतं आणि वरचं शिजत नाही. अशा पद्धतीने पीठ आपलं ओळखायचं ते सांगतो तुम्हाला. इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे हाताला, म्हणजे आपल्याला पीठ भाजू नये म्हणून. गोळा तयार झालेला आहे.
किती छान गोळा तयार झालेला आहे. पीठ मळायला यायला पाहिजे आपल्याला. हे बघा, आपण हे अजून थोडंसं हाताला चिटकत आहे, त्याच्यामुळे अजून एक 5-10 मिनिटं आपण याला वाफवणार आहोत. थोडंसं गॅस मोठा जरी केला तरी चालेल. आता आपण पाहूया, आपलं पीठ हे वाफलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. आता हे पापड कसं करायचं ते दाखवतो तुम्हाला मी. आता हे आपण पीठ बघूयात कसं झालं आहे आणि ह्याला कसं घ्यायचं ते तुम्हाला सांगते. इथं माझ्याकडे एक ताट आहे, ताटामध्ये थोडंसं पीठ घालून घेऊया. अशा पद्धतीने पीठ घेतलेलं आहे. आता हे इथं मी पाणी घेतलेलं आहे, पाण्याचा हात लावायचा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आणि याची गोळे करून घ्यायचे. पीठ चांगलं शिजल्यावर हाताला चिटकत नाही. इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम जेव्हा आपण करतो तेव्हा तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. आता हा थंड झाल्यानंतर पण येतं हे, अशा पद्धतीने दाबून प्रेस करून घ्यायचं. आपण हे अशा पद्धतीने साडीवर घालायचं. साडीवर घातलं की लगेच निघतं. आता मी सगळेच करून घेते.
इथे हे तुम्ही पाहू शकता, हे सुकल्यानंतर हे अजून पूर्णपणे वाळले नाही आहेत आणि हे वाळण्यासाठी खूप वेळ पण नाही लागत आणि हे खूप मस्त झालेले आहेत, अशा पद्धतीने दिसतात हे. आणि हे 2 दिवस आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ह्याला तळून पाहूया. आता हे आपलं तेल ते चांगलं तापलंय का पाहून घेऊया. तसं थोडंसं एक तुकडा घालते, आपलं तेल गरम झालंय का नाही पाहण्यासाठी. आपलं तेल हे गरम झालेलं आहे, तरंगून वर यायला लागले. तळून दाखवते तुम्हाला मी. आणि हे तुम्ही पाहू शकता आणि हे खायला खरंच खूप मस्त लागतं. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्ही पाहू शकता इथं कशा पद्धतीने झालेलं आहे.
आपले हे पापड तळून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे जेव्हा वाळले होते, ह्याला कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये लगेच वाळतात, एका दिवसामध्येच वाळतात, पण आपण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये याला वाळवणार आहोत. म्हणजे वाळवले की वर्षभर टिकण्यास मदत होते. आणि हे तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता कसं झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे तळल्यानंतर. आणि तुम्हाला कसं वाटलं, हे माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे, त्याला पण क्लिक करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते.